आता बोललात ते.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. सैनिक समाज पार्टीचे सर्वासो शिवाजी बाबा डमाळे यांच्या निवासस्थानी आज योगायोगाने भेट. बाबांनी आम्ही फोन केला, बाबा म्हणे येऊन जाय म्हणे अहमदनगरला, लगेच येऊन त्याची भेट घेतली. नमस्कार बाबा, जय हिंद, जय जवान, जय किसान, जय भीम, जय शिवराय. बोला.
हे पहा अमोल सोनार, आपण जळगाव जिल्ह्यातून विशेष करून माझ्या भेटीला आलात. अं, येण्याचा उद्देश काय होता?
सैनिक समाज पार्टीची विचारधारा आपल्याला वाढवायची, गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी लढायचे.
बर, आता तुम्ही या आपल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ऑनलाईन का होईना, ऑफलाईन होईना, जळगावचे मोरे साहेब, नाशिकच्या सौ जयश्री पाटील मॅडम यांच्या प्रचारामध्ये भाग घेतला आणि आपल्याला आपल्या सैनिक समाज पार्टीची ओळख निर्माण करता आली.
जय श्री पाटील. बरोबर.
महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेली आहे. याबद्दल तुमचा अनुभव काय?
अनुभव असा आहे, सैनिक समाज पार्टीची विचारधारा बाकीच्या पक्षांपेक्षा वेगळी आहे, त्याच्यामुळे सैनिक समाज पार्टीला आज मतदार राजा जुळत आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचे कार्यकर्ते आहेत साहेब.
आता ह्या झाल्या आपली ओळख निर्माण केली आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्र हा सैनिक समाज पार्टीला ओळखू लागलेला आहे. आता आपल्याला ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायच्या आहेत, आमदार निवडून आणायचे आहे, दोनशे प्लस आमदार निवडून आणायचे आहे, हे आपलं ध्येय आहे.
बरोबर.
त्यासाठी तुम्ही काय आम समाजाला काय मार्गदर्शन करता?
आमची चाळीसगाव मतदारसंघामध्ये फिक्स आमदार अनिलदादा पाटील त्यांना तिकीट आहे, त्याच्यामुळे आता विचारधारा वेगळी आहे, आता आपल्याला काम जोरात करावं लागेल साहेब.
आता आपण लवकरच ह्या कामाला सुरुवात करणार आहोत. आजच तुम्ही थेट अहमदनगरला आलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
जय जवान, जय किसान साहेब.